मासवडी म्हणलं की बऱ्याच जणांना वाटतं खूप काही करायचं, पण तीन स्टेपमध्येच एवढी परफेक्ट मासवडी बनवून दाखवणार आहे ते तुम्ही पहिल्याच प्रयत्नात बनवू शकाल. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. नमस्कार, मी निकिता, निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जे मासवडीसाठी जो मसाला बनवला जातो तो बनवूयात. तर कढईमध्ये आपल्याला एक चमचा धने घालायचे आहेत, एक चमचा जिरे, सात ते आठ लवंग, सात ते आठ मिरे, वेलची आणि दालचिनी हे खडे मसाले आपल्याला दोन मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मस्त असे मी खडे मसाले भाजून घेतले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये आपल्याला एक वाटी पांढरे तीळ, एक वाटी शेंगदाणे, जर तुमच्याकडे खसखस असेल तर ती तुम्ही घालू शकता, पण मी नाही घातली. शेंगदाणे आणि तीळ जोपर्यंत तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे तीळ काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता आपण खोबरकीस भाजून घेऊ. लो मीडियम फ्लेमवरती आपल्याला खोबरकीस भाजून घ्यायचा आहे आणि जे आपण शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतले होते त्यामध्ये आपण खोबरकीस काढून घेऊ. कढईमध्ये एक चमचा तेल घालू आणि एक लांब आकारामध्ये मी कांदा कट करून घेतला होता ते इथे मी घातला आहे. सात ते आठ लसणाच्या काचोळ्या, कांदा आणि लसूण व्यवस्थित असा आपण भाजून घेऊया. आता आपण याला काढून घेऊ. तर सर्वात आधी आपण खडे मसाले वाटून घेऊया. तर वाटलेल्या खड्या मसाल्यामध्ये आपण शेंगदाणे, तीळ, खोबरकीस घालून घेऊ आणि यामध्ये आपण कांदा आणि लसूण पण टाकून घेऊ. यामध्ये आपल्याला अगदी थोडी हळद घालायची आहे, लाल तिखट आणि आपला घरगुती काळा मसाला एक चमचा इथे मी घातला आहे. तुमच्याकडे कोणता पण मसाला असेल तर तुम्ही घालू शकता. मीठ घालायचं आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर हे आपल्याला बिना पाण्याचं वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायची यामध्ये आवश्यकता नाही. तर आपला मासवडीसाठी जो मसाला लागतो तो बनवून तयार आहे. आता आपण पिठल्याची तयारी करूया. तर एक हिरवी मिरची घेतली आहे, चार ते पाच लसणाच्या काचोळ्या, जिरे, अगदी थोडं मीठ टाकून आपल्याला हा ठेचा वाटून घ्यायचा आहे. तर बारीक असा आपण ठेचा वाटून घेऊ आणि कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये वाटलेल्या मिरचीचा ठेचा आणि यामध्ये आपल्याला हिंग पण घालायचं आहे. हिंग आणि ठेचा मस्त असा परतून घेऊया. एक वाटी मी पाणी घातलं आहे आणि आपल्याला अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. एक वाटीला मी अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. पाण्यामध्ये हळद घालू आणि चवीपुरतं मीठ. मस्त अशी आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा मस्त अशी उकळी आली आहे. थोडं थोडं बेसन टाकून आपण हटून घेऊया. तर बेसन मी चाळणीने चाळून घेतलं होतं, तर यामध्ये गाठी होता कामा नये. तर बघा अशा प्रकारे मी बेसन हटून घेतलं आहे. आता आपल्याला बेसन दोन मिनिट वाफवून घ्यायचं आहे. तर मासवडीसाठी जो बेसन लागतो तो बनून तयार आहे. तर इथे मी रुमाल पिळून घेतला आहे पाण्यातून, यावरती थोडं पाणी लावून घेऊ आणि यावरती आपल्याला खोबरकीस घालायचं आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि बेसन आपल्याला यावरती टाकायचं आहे. तर जास्ती बेसन नाही घेतलं मी, फक्त दोन चमचे मी इथे बेसन घेतलं आहे. आणि गरम गरम असतानाच आपल्याला हा बेसन थापून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये हात बुडून घेऊ आणि बेसन थापून घेऊया. जास्ती पातळ आपल्याला थापायचं नाही, जसं आपण थालीपीठ थापतो ना तसं आपल्याला थापून घ्यायचं आहे. आणि आपला मासवडीसाठी जो मसाला बनवला होता तो आपण यावरती टाकूया. जास्ती पण मसाला घालायचा नाही आणि कमी पण नाही. तर बघा अशा प्रकारे मी बनव टाकला आहे मसाला यावरती. आता आपण याला फोल्ड करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याचा माशाचा आकार द्यायचा आहे. तर असा आपल्याला याचा माशाचा आकार द्यायचा आहे. तर सावकाश असा आपण रुमाल यावरतून काढून घेऊया. तर बघा आपली मासवडी तयार आहे. आता आपण कढईमध्ये एक चमचा तेल घालू आणि यामध्ये मी हरभऱ्याची डाळ घातली आहे दोन चमचे आणि एक कांदा मी कट करून घेतला आहे. कांदा आणि हरभऱ्याची डाळ मस्त अशी तेलामध्ये परतून घेऊया. चार ते पाच लसणाच्या काचोळ्या, कांदा लसूण मस्त असा परतून घेऊया. यामध्ये आपल्याला एक चमचा धने, एक चमचा जिऱ्याचं पावडर, लाल तिखट, कश्मीरी लाल मिर्च, हळद आणि आपला घरगुती काळा मसाला एक चमचा. हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर वरील नंबरवर एस एम एस करा. अगदी थोडं पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी मस्त असे मी वाटून घेतलं आहे. आता आपण रस्सा बनवूया. तर कढईमध्ये आपण तेल घालूया, मोहरी, जिरे, मोहरी जिरे छान तडतडली की आपल्याला हे वाटण घालायचं आहे आणि तेलामध्ये मस्त असं आपण वाटण भाजून घेऊ. आमची जी कढई आहे ना ती थोडं बूड त्या कढईचं पातळ आहे, त्यामुळे वाटण करपायची शक्यता असते. त्यामुळे गॅस मी स्लो केला आहे. अगदी मस्त असं आपण वाटण भाजून घेऊ. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर एका गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे तेवढा आपण यामध्ये पाणी घालूया.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पण मी पाणी टाकलं होतं, ते आता आपण यामध्ये घालून घेऊया. तर भांडं मी धुवून असं घेतलं आहे. तर बघा, जास्ती आपल्याला रस्सा घट्ट नाही आणि जास्ती पातळही नाही ठेवायचा. चवीपुरतं मीठ घालू आणि रश्श्याला मस्त अशी उकळी येईपर्यंत आपण मासवडीच्या वड्या कट करून घेऊया. तर वडी आपल्याला दीड सेंटीमीटरच्या अंतरावर कट करून घ्यायची आहे. तर इथे मी दीड सेंटीमीटरच्या अंतरावर कट करून घेतली आहे. तुम्ही एक सेंटीमीटरच्या अंतरावर पण कट करून घेऊ शकता. तर मस्त अशा आपण वड्या कट करून घेतल्या आहेत. तर बघा, मस्त अशी आपली वडी बनवून तयार आहे आणि इकडे आपली रश्श्याला पण मस्त अशी उकळी आली आहे. तर बघा, रस्सा जास्ती पातळी नाही आणि घट्ट पण नाही, अशा प्रकारे मी बनवला आहे. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालू तुम्ही आणि ताटामध्ये मासवडी सर्व करून घेऊया. तुम्ही ही मासवडी ज्वारीची भाकरी किंवा भाताबरोबर खा, एक नंबर लागते. आणि तुम्ही ही मासवडी माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.